आणि हे मागच्या वेळे दोन तीन याच्यात मी सुद्धा स्वतः बोललो आहे की आमदारकीचा उमेदवार पहिला डिक्लेअर करा. म्हणजे कसं होतं की काम करायला आणि संभ्रम राहत नाही, ज्यांना जिकडे जायचं तिकडे ते जाऊ शकतात. अगदी स्पष्ट सांगतो, जर आम्हाला लादणार असेल तर आम्ही ते काम करणार नाही, आम्ही ताईंच्या मागे उभे राहणार शंभर टक्के, शंभर टक्के.
आशाताई बुचकेंचा आशाताई तुम आगे बढ़ो, आशाताई बुचकेंचा.
आज शिरूर लोकसभा मतदारसंघाची नवी मुंबईला आज मेळावा आहे. मेळाव्यासाठी आम्ही सगळेजण तिकडे चाललो होतो. अचानक फोन आला का आपल्याला बैठक घ्यायची आहे. बैठकीत आत्ता तुम्ही यायच्या आधी आमची सर्व शिवसैनिकांची, यात सर्व पंचायत समिती सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, सभापती आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यात महत्त्वाचे शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची मीटिंग झाली. मीटिंगमध्ये भरपूर प्रश्न निर्माण झाले, त्याला आमच्यात उत्तरही सगळ्यांची आली. उत्तर असं आलं का सोनवण्यांना पक्षात घ्यायचं नाही. तर सर्व शिवसैनिकांचं एकच म्हणणं आहे, सर्व त्यांना पक्षात घ्यायचं नाही आणि मी सर्व शिवसैनिकांबरोबर आहे. आता ते खासदार निर्णय घेतील, असं काय नाही. भरपूर लोक कालपर्यंत अमोल कोल्हे दादांच्या जवळ होते, असं काय नाही. आता शेवट निर्णय श्रेष्ठींचा आहे.